SANGLI शहर आणि ग्रामीण भागातील गांजा विक्री करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी आवळ्या मुसक्या. SANGLI शहरातील संजयनगर परिसरातील मंगळवारी पोलिसांनी दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत आणि बाजार आणि समडोळी येथील आगरी गल्ली या ठिकाणी तयार गांजा विक्री करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. एक जण पसार झाला आहे. या तिघांकडून 1 किलो 800 ग्रॅम वजनाच्या गांजाच्या पुड्यांसह 1,90,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने सोमवारी पहाटेच्या सुमारास सदरची कारवाई केली. या प्रकरणी संजय रामचंद्र गवंडी वयवर्ष 33 राहणार समडोळी, अमीर मुसा जमादार वयवर्ष 32 राहणार हनुमाननगर अशी अटक केलेली यांची नावे आहेत. तर सलमान कमरुद्दीन मुल्ला राहणार कनवाळ जिल्हा कोल्हापूर हा पसार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात पोलिसांकडून कारवाईची धडक मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. त्यानुसार SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी अमोल शिंदे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की समडोळी गावामधील आगरी गल्ली येथे संशयित संजय गवंडी हा 3 चाकी रिक्षामध्ये बेकायदेशीर गांजाची विक्री करतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने तातडीनं त्या ठिकाणी सापळा रचून संशयित गवंडी याला ताब्यात घेतलं. त्याची कसून तपासणी केली, त्याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्याच्या रिक्षामधील कापडी पिशवीत 13,800 रुपये किमतीचा 552 ग्रॅम वजनाचा गांजा मिळाला आणि यावेळी त्याच्याकडून गांजा आणि रिक्षा असा एकूण 1,53,810 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत अटक करण्यात आली आहे. दुसरीकडे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकातील कर्मचारी इम्रान मुल्ला यांना माहिती मिळाली की संजयनगर परिसरातील मंगळवार बाजार परिसरात असणाऱ्या महापालिकेच्या व्यापारी संकुलाच्या मोकळ्या जागेत संशयित अमीर जमादार हा गांजा विक्री करतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने त्या ठिकाणी छापा टाकून जमादार याला ताब्यात घेतला आणि यावेळी त्याच्याकडून 36,580 रुपये किमतीचा 1 किलो 299 ग्रॅम वजनाचा गांजा मिळाला आणि या गांजाबाबत चौकशी केली असता त्याने त्याचा मित्र संशयित सलमान मुल्ला याच्याकडून खरेदी करून जादा दराने विक्री करण्यासाठी आणल्याचं सांगितलं आणि यावेळी त्याच्याकडून 36,580 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आणि सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.